भारतीय वायुसेनेने एअर स्ट्राईक करून पाकिस्तानावरील दहशतवादी तळावर हवाई हल्ला करून अतिरेक्यांना ढगात पाठवले. आपल्या बहिणींचं कुंकू पुसणाऱ्या अतिरेकींना मारल्याबद्दल संपूर्ण देश आनंद व्यक्त करत आहे. शिवसेना कल्याण तालुका प्रमुख महेश पाटील यांच्या सागर्ली येथील जनसंपर्क कार्यालयासमोर नागरिक व कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. यावेळी पाटील म्हणाले, पंतप्रधान मोदींनी करून दाखवलं, भारतीय वायुसेनेला सलाम आहे. पुढे शिवसेना कल्याण तालुका प्रमुख माजी नगरसेवक महेश पाटील म्हणाले, जे टीका करत होते आपल्या देशात राहून आपलं मीठ खाऊन आपल्या देशाच्या विरोधात बोलतात त्यांचं तोंड बंद करण्याचं काम भारतीय वायुसेनेने केलं आहे. पंतप्रधान मोदी यांनी आदेश दिलेले आहेत की जेवढे पाकिस्तानी नागरिक असेल त्यांना आपल्या देशातून बाहेर काढावे, परंतु आपल्या देशात अनेक जवळजवळ पाच करोडपेक्षा जास्त बांगलादेशातील मुसलमान असावेत. जर युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली तर आपल्या सैन्यातील एका तुकडीला बांगलादेशातील मुसलमानाशी लढावे लागेल अशी परिस्थिती आहे. म्हणून प्रत्येक नागरिकांनी सतर्क राहायला पाहिजे. आपल्या आजूबाजूला कोण बांगलादेशी राहतो त्याची माहिती पोलिसांना दिली पाहिजे. अनेक बांगलादेशी मुसलमान कलकत्त्यांचा आधार घेऊ कार्ड घेऊन राहतात, त्याचेसुद्धा शहानिशा केली पाहिजे, त्यांच्यावरती कारवाई केली पाहिजे. परंतु पोलिसांकडे एक अडचणीचा विषय असा आहे की प्रत्येक वेळेला व्हेरिफिकेशन करायला ते कलकत्त्याला जाऊ शकत नाहीत. तर एखादी सिस्टम बसवली पाहिजे की इथून हे व्हेरिफिकेशन झालं पाहिजे की खरोखरच तो कलकत्त्याचा रहिवासी आहे की बांगलादेशी आहे हे समजेल, असं मत त्यांनी व्यक्त केले. Bureau report, Dombivli fast.
अ, नक्कीच अ, सर्वप्रथम भारत देशाचे आपले सर्वांचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब असतील, अमित शहाजी असतील, भारतीय स- वायुसेना असेल, सर्वांचं मी अभिनंदन करतो की अतिशय धाडसी असा त्यांनी एअर स्ट्राईक केला आणि पाकिस्तानला धडा शिकवण्याचं काम केलेलं आहे. आत्तापर्यंत पहलवान पहलगामला ज्या हल्ला झाला त्याच्यानंतर अ, जी टीका होत होती तर त- त्या टीके जी टीका करत होते, जे आपल्या देशात राहून आपलं मीठ खाऊन आपल्या देशाच्या विरोधात बोलतात, त्यांचं तोंड बंद क बंद करण्याचं काम आपल्या वायुसेनेने केलेलं आहे.
पोलिसांना काय आवाहन कराल की अजूनही समजा भारत देशात आपल्या किंवा या आपल्या प्रभागातसुद्धा जर समजा काही बांगलादेशी किंवा इतर कोणी पाकिस्तानी वगैरे असतील किंवा असे काही नागरिक असतील विजा घेऊन आलेले, त्यावर कारवाई झाली पाहिजे, त्यावर पण काही तुम्ही करणार आहात?
पाकिस्तानी नागरिकांना जर काढण्याचं काम तर मोदी साहेबांनी पहिलाच आदेश दिलेले की जेवढे पाकिस्तानी नागरिक असेल त्यांना काढावं. परंतु आपल्या देशात अनेक जवळजवळ पाच करोडापेक्षा जास्त बांगलादेशी आणि रोहिंगा मुसलमान आहेत आणि जेव्हा देशामध्ये एका जर युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली तर आपल्या सैन्याला एक ह्या तुकडीसोबत पण लढावं लागणार, कारण अंतर्गत कलह जेव्हा होईल तेव्हा हे उठाव करतील आणि त्यांच्यासाठी लढण्यासाठी पण तयार राहायला लागेल. म्हणून त्याच्या अगोदरच प्रत्येक नागरिकाने सतर्क राहायला पाहिजे. आपल्या बाजूला कोण बांगलादेशी राहतो त्याची माहिती पोलिसांपर्यंत पुरवली पाहिजे. पोलीस तर त्यांची कारवाई करतच आहेत, परंतु जास्त अतिशय तेजीने असं ती कारवाई करायला पाहिजे असं मला वाटतं.